या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी जश्ने ईद ए मिलादुन नबी निमित्त नई जिंदगी जकवान हॉल येथे युवा सामाजिक व बहुउद्देशीय संस्थेमार्फत खतना कॅम्प आयोजित करण्यात आले होते. यामध्ये M I D C police स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक वाघमारे साहेब, संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्यामभाऊ कदम, प्रभागचे नगरसेवक बाबा मिस्त्री, नुरुद्दीन मुल्ला, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नासिरभाई खुदादे, पैगंबर मुजावर, पीरसाब अमलीचुंगे, पत्रकार शाहनवाज शेख, शाहरुख खुदादे, इमाम जमादार रऊफ शेख, शरीफ बागवान, कय्यूम केके, दौला शेख, समीर पठाण, जावेद शेख, अजय उडानशिव, जमीर फनीबंद, मैनुद्दीन मुजावर, नासिर पत्तेवाले, इसाक शेख, सोहेल अमलीचुंगे, फेरोज शेख, शाहिद नदाफ, तौफिक मुजावर, खाजा पानगल, नवाज नेता फिरोज मुजावर, सोनू इंगळे, सलमान शेख, आमिर पठाण, तन्वीर मुल्ला, आसिफ औजकर, दाऊद पठाण, जहीर कोतकुंडे व संस्थेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. या कॅम्पमध्ये एकशे पंचवीस चिमुकल्यांनी सहभाग नोंदवला.
खूप शुभेच्छा देतो. आज मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या जयंती संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात, शांततेत साजरी होत असताना या नई जिंदगी भागामध्ये आमचे मित्र नासिर खुदादे साहेब आणि त्यांचे सर्व टीम गेल्या पंधरा वर्षापासून या भागामध्ये गोरगरीब लोकांसाठी खतना कॅम्पचं आयोजन करत आहेत आणि त्यासाठी मी गेल्या दहा वर्षापासून या कार्यक्रमाला न चुकता उपस्थित राहतात. त्याचा उद्देश एकच आहे की जे मोहम्मद पैगंबर साहेबांनी जगाला शांती संदेश दिलेला आहे आणि मानवतेच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य वेचलं पाहिजे, ह्या शिकवणीला अनुसरून त्यांनी कुठलाही डोमडाल न करता गोरगरीब समाजासाठी, कारण हा खतना कॅम्पचा उद्देश एकच आहे, खतना जर आपल्या मुस्लिम धर्मामध्ये करायचे असेल तर त्याला तीन हजार रुपये खर्च येतो, पण या ठिकाणी अत्यंत कमी दरामध्ये आणि विशेष बाब म्हणजे या खतना कॅम्पसाठी कर्नाटकमधून, पुण्यावरून आणि उस्मानाबादवरून लोक आवर्जून उपस्थित आहेत आणि त्यांचा या ठिकाणी जेवणाचा खर्च सुद्धा या संस्थेच्या वतीने क-, करण्यात येतो. खरंच या युवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा आदर्श इतर सगळ्या मंडळांनी घेणं गरजेचं आहे, कारण आपण मी गेल्या दहा वर्षापासून या युवा सामाजिक संस्थेच्या संपर्कात असताना मला जाणवतं की यातील सर्व सदस्य हे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.